देख रहे हैं समाचार आप तक.
मुंबईतील सखोल भागांमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक परिसरामध्ये पाणी साचले झाले. चुनाभट्टी, कुर्ला, सायन, मुलुंड, विक्रोळी अनेक ठिकाण ठिकाणी पावसामुळे पूर्णतः जलमय झालेला आहे परिसर. या परिसरामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे रेल्वे रुळावर देखील पाणी साचले आणि त्यामुळे अनेक गाड्यासुद्धा रद्द झालेल्या आहेत. मुंबईतील विक्रोळीमधील महानगरपालिका शाळेत देखील पावसामुळे पाणी साचले आणि त्यामुळे अनेक शाळांना देखील तिकडच्या शाळांना सुट सोडण्यात आले. यामुळे अनेक विद्यार्थी देखील पाण्यामध्ये खेळताना आपल्याला दिसत आहेत. हवामान खात्याने देखील आपल्याला अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. तरी कृपया सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या घरातच राहावं, परिवारासोबत राहावं व सुरक्षित राहावं. कुठेही जाऊन पाणी पावसामध्ये आपण स्वतःला धोका पत्करता येईल अशी गोष्ट कृती करू नका. भांडूपमधील रेल्वे रुळावरती पाणी साचल्यामुळे अनेक गाड्या रद्द झालेल्या आहेत. ठाण्याकडे जाण्या येणाऱ्या गाड्या सध्या रद्द आहेत. अनेक गाड्या रद्द झाल्याने दिवा जंक्शन येथे देखील प्रवाशांची गर्दी बघायला मिळते. खूप प्रवासी अजूनही वाट बघत आहेत की गाडी येईल, आता येईल, नंतर येईल. आपण पाहत आहात समाचार आप तक मराठी न्यूज चॅनल. लवकरच.